नमस्कार मैत्रिणींनो, मी Nayana Vishwasrao, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुचरित्राचा 6वा दिवस आणि इथे चालू आहे मल्हार याग. खूप भारी मस्त वातावरण आहे आणि गुरुचरित्राचं पारायण म्हटलं की केंद्रातलं वातावरण अगदी प्रसन्न, आनंदी आणि खूप छान सुंदर असं असतं. आणि उद्या आहे गुरुचरित्राचा 7वा दिवस आणि योगायोगाने गुरुवार आणि दत्त जयंती खूप शुभ दिवस आहे. तर आता आपण भेटूयात उद्या. तर हे पहा, दुसऱ्या दिवशीच मी आलेली आहे केंद्रामध्ये सकाळी सकाळी. तर आता इथे पारायण चालणार आहे आणि पारायण झाल्यानंतर गुरुदत्तांचा जन्म जो आहे, जन्मोत्सव आहे, तो साजरा होणार आहे. तर सकाळी सकाळी हा पारायणाचं हे किती सुंदर वातावरण आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ह्या दोन्ही मजल्यांवरती वरतीसुद्धा अशाच सगळे बसलेले आहेत पारायणासाठी. आणि आता मी तुम्हाला भेटणार आहे दुपारी 12 वाजताच. तर 12 वाजता मी आलेली आहे केंद्रामध्ये. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे इथे केंद्रामध्ये, खूप रश आहे आणि खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय. तर आतमध्ये गेल्यानंतर आता आम्ही सगळे बसणार आहोत आणि मग गुरुदेव दत्तांच्या वेगवेगळ्या अवतारांचं नामस्मरण होणार आहे. त्यानंतर मग गुरुदेव दत्तांचा जो गुरुचरित्राचा चौथा अध्याय आहे त्याचं पठण होणार आहे आणि मग होईल आरती. आम्ही केलेला आहे गुरुदेव दत्तांच्या वेगवेगळ्या अवतारांचं नामस्मरण आणि आता आम्ही करणार आहे गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायाचं पठण. तर दत्तजन्माचं पठण करूयात.
स्थाना जाऊनी आपण चिंतन फेडूनी झाली नग्न म्हणे अतिथी बा.
तिकडे दत्त महाराजांना
अशा प्रकारे फ्रेंड्स, माझ्या घराजवळील केंद्रामध्ये खूप छान या गुरुचरित्राचा 7 दिवसाचा आम्हाला इथे आस्वाद किंवा अनुभव घ्यायला भेटला. आणि आता इथे प्रसाद वगैरे आम्ही घेतो आहे. खूप छान सुंदर असं वातावरण आहे. आणि प्रसाद घेतल्यानंतर आता आम्ही घेणार आहे महाराजांचं दर्शन. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचं नोटिफिकेशन मिळत राहतील. तर स्वामींचं छान असं दर्शन झालेलं आहे, खूप मस्त. आणि आता मी जाणार आहे घरी आणि घरी गेल्यानंतर आज गुरुवार म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, तर मी करणार आहे आता महालक्ष्मीची पूजा. तर माझी पूजा कशी वाटली हे सुद्धा मला नक्कीच तुम्ही कमेंट करून कळवा आणि नक्की नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही कळवा. तर भेटत राहू नवनवीन व्हिडिओबरोबर. बाय.